तर आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत मटकी रस्सा भाजी. त्यासाठी इथे मी अशा प्रकारे मोड आलेली मटकी घेतलेली आहे. तर मी इथे एक वाटी अशी मटकी घेतलेली आहे. खूप जास्त वाटण घाटण न करता, खूप जास्त पूर्वतयारी न करता आपण मटकी रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहूया. तर मटकीची भाजी म्हटलं की तेल थोडंसं जास्त, मी इथे 2 चमचे असं तेल ॲड केलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपण इथे मोहरी आणि अर्धा चमचा एवढे जिरे ॲड करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक गड्डी लसूण थोडासा असा ठेचून घेतलेला आहे, तो आपण इथे अगदी छान असा परतवून घेऊया. त्यानंतर एक उभा कट केलेला मीडियम साईजचा असा कांदा घेतलेला आहे, तो आपण इथे उभा कट करून घेतलेला आहे. तर कांदा इथे खूप जास्त परतवून घ्यायची गरज नाही, अगदी थोडासा असा कच्चेपणा कांद्यातला कमी झाला की आपण इथे टोमॅटो ॲड करणार आहोत. तर मी इथे कढीपत्ता टाकायला विसरली होते, त्यासाठी मी इथे थोडासा कांदा साईडला करून कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. अगदी तेलामध्ये छान असा पटकन फ्राय होतो. त्यानंतर मी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, बारीक कट करून घ्यायचा म्हणजे पटकन असा या कांद्यामध्ये मेल्ट होऊन जातो. तर अशा प्रकारे मिक्स केल्यानंतर थोडंसं यामध्ये मीठ टाकायचं म्हणजे कांदा टोमॅटो पटकन फ्राय होतो. तर अगदी 1 मिनिटभर आपण हे झाकून ठेवूया. त्यानंतर 1/4 TSP हळद, हाफ चमचा तिखट आणि हाफ चमचा मी इथे सोलापुरी मसाला ॲड केलेला आहे. तर सोलापुरी मसाला ॲड केल्यामुळे कुठल्याही प्रकारचा गरम मसाला वगैरे ॲड करण्याची बिलकुलही गरज नाही. अशा प्रकारे आपण हे मसाले छान असे फ्राय करून घ्यायचे. तर तुम्ही इथे थोडीशी अशी धने जिरे पावडरही वापरू शकता, पण आपण इथे शेंगदाणे ॲड करणार आहोत त्यामुळे तीही वापरण्याची बिलकुल गरज नाही. तरी भाजी अगदी छान टेस्टी होते. तर आपण इथे मसाले परतून घेतल्यानंतर आपण इथे मटकी टाकून घेणार आहोत आणि तीही अगदी 1 मिनिटभर परतवून घेणार आहोत. तर मटकी छान अशी मिक्स केल्यानंतर थोडंसं मीठ ॲड करायचं म्हणजे मटकीलाही अगदी छान मीठ पोहोचलं जातं. तर अशा प्रकारे मिक्स करून 1 मिनिटभर आपण ही मटकी झाकून ठेवणार आहोत. तर झाकण काढल्यानंतर मी इथे पूर्ण 1.5 ग्लास एवढं पाणी ओतून घेतलेलं आहे. तर छान असं मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून या भाजीला एक उकळी काढून घेऊया. त्यानंतर आपण इथे भाजीसाठी वाटण तयार करून घेतो. तर मी या वाटीने 2 वाटी एवढे भाजून शेंगदाणे सालं काढून घेतलेले आहेत. तर या वाटीने 2 वाट्या शेंगदाणे घेतल्यानंतर त्याच वाटीने 1.75 वाटी भाजलेले तीळ ॲड करणार आहोत. त्यानंतर मी इथे 7 ते 8 अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, अगदी छोट्या छोट्या आहेत आणि ह्या गावरान लसूण असल्यामुळे खूप जास्त स्ट्रॉंग फ्लेवर असतो. खूप जास्त लसूणही ॲड करायचं नाही, नाहीतर भाजीमध्ये लसणाचा वास असा येतो. तुमचा जर अगदी मोठा असा लसूण असेल तर ते 2 ते 3 पाकळ्या ॲड करायच्या, अगदी छान असा फ्लेवर येतो. पण लसूण नक्की तुम्ही इथे ट्राय करून घेऊ शकता. तर आपण हे वाटण मिक्सरला फिरून घेऊया. तर हे पहा, मी इथे अशा प्रकारे थोडंसं असं बारीक मोठं मिक्सरला वाटण फिरून घेतलेलं आहे. खूप जास्त बारीक करायचं नाही तर भाजीची टेस्ट बिघडून जाते आणि पाणी वगैरे टाकून तर बिलकुलही वाटण मिक्सरला फिरवायचं नाही. अशा प्रकारे थोडंसं जाडं भरडं असलं की भाजीची टेस्ट अगदी छान येते. तर आपली इथे भाजीही उकळलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आपण इथे मीडियम गॅसवर भाजी छान अशी उकळून घेतलेली आहे. त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्हाला भाजी किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार तुम्ही हा शेंगादाणे आणि तिळाचा कूट यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की तुम्हाला भाजी किती घट्ट किंवा पातळ हवी आहे. तर आपल्या इथे भाजीला फक्त उकळी आलेली आहे. 1 ते 2 मिनटं आपल्याला ही भाजी शिजूनही घ्यायची आहे. शेंगादाणे असल्यामुळे खूप जास्त अशी भाजी घट्ट होऊ शकते थंड झाल्यानंतर. तर आपली इथे भाजी छान अशी शिजलेली आहे. आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर मी इथे पाऊण चमचा असं मीठ ॲड केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी कमीत कमी वाटणामध्ये आणि खूप जास्त पसारा न करता आपण इथे अगदी छान अशी भाजी बनवून घेतलेली आहे. तर मी ही बाजरीच्या भाकरीसोबत सर्व करणार आहे, त्यामुळे थोडीशी पातळ ठेवलेली आहे. शेंगादाण्याची भाजी म्हटलं की थोडीशी घट्ट झाली की त्यामध्ये तरीही राहत नाही, त्यामुळे थोडीशी पातळ करायची, अगदी छान अशी टेस्ट लागते. तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून पाहू शकता. अगदी शेवटी हिरवेगार अशी कोथिंबीर टाकायची आणि सर्व करायची. तुम्हाला जर आपली ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.